आपण एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक भगवत प्राप्ती करता, निष्काम कर्मयोग साधना करता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज खरबी या गावी सामूहिक हवन कार्य पार पडले आणि रॅली निघाली. नंतर बाबा हनुमानजीच्या प्रतिमेचे पूजन झाले, बाबा जुमदेवजीचे स्वागत झाले, आईचे सुद्धा स्वागत झाले आणि चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच वाहन त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आई वाराणसी आई उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माननीय लांजेवार काकाजी उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच लांजेवार गुरुजी उपस्थित होते, यांना माझा नमस्कार. तसेच बाहेर गावून आलेले सेवक सेविका, बालगोपाल, संपूर्ण मंच समोर बसलेले सेवक सेविका, सर्वांना माझा नमस्कार. आजची ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि मानवी जीवनावर आलेले अनुभव या विषयावर होत आहे. तर आतापर्यंत खूप सुंदर असे अनुभव झालेले आहेत आणि खूप असा सुंदर असा मार्ग आहे आणि या मार्गामध्ये कोणीच म्हणजे असं सुखी व्यक्ती आलेला नाहीये. दुःखीच माणसं या सेवा मार्गात आलेले आहेत आणि या मार्गामध्ये पैसा वगैरे काही लागलेला नाही आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा निष्काम भावनेचा मार्ग आहे आणि कोणी कार्यकर्त्यांनी पैसे घेतलेले नाही आहेत. तर बघा, खूप असा सुंदर जगा वेगळा मार्ग आहे, असा झाला नाही आणि होणार सुद्धा नाही. या कलियुगामध्ये बाबा जुमदेवजी, आई सरस्वतीच्या पोटी, बाबा विठोबा जी ठुबरेकर यांच्या पोटी, भाग्यवंताच्या पोटी बाबांनी जन्म घेतला 3 एप्रिल 1921 साली आणि त्यांच्या कुटुंबात सुद्धा 12 वर्ष दुःख होते आणि खूप देवी देवता केला, वैद्यवाणी केला, पण आराम कुठे लागला नाही. आणि अचानक घरून निघत असताना एक व्यक्ती आले आणि त्यांनी सांगितलं, बाबांना लहानपणापासून हनुमान चालीसा वाचण्याचा छंद होता. असे म्हण होते का ज्या घरामध्ये हनुमान चालीसा वाचल्या जाते त्या घरामध्ये भूतबाधा राहत नाही. तरी पण बाबा दिवसातून 2-3 वेळा हनुमान चालीसा वाचायचे आणि म्हणायचे काहीतरी योग द्या. आणि तो योग आला आणि त्या व्यक्तीनं म्हणजे भगवंताच्याच रूपामध्ये येऊन सांगितलं का माझ्याकडे एक मंत्र आहे आणि तो मंत्र म्हणजे तुमचे तर दुःख दूर होतील पण दुसऱ्याचेही दुःख दूर करू शकाल असा एक माझ्याकडे मंत्र आहे.
बाबांनी म्हणला का तुम्ही तर संन्यासी दिसत नाही, हा मंत्र आला कसा तुमच्याकडे? त्यांनी सांगितलं का माझ्या वडील एका संन्यासाबरोबर राहत होते, तो संन्यासी मरण पावला, जे ग्रंथ होते ते माझ्या वडिलांनी आणलं, पण तो विधी कोणाला साधला नाही. विधी करताना काही लोक आंधळे झाले, काही निघून गेले, पागल झाले, पण विधी साधला नाही. विधी जर साधला तर तुम्ही स्वतःचे दुःख दूर कराल आणि दुसऱ्याचे दुःख दूर होतील, असं त्यांनी सांगितलं. आणि तीर्थ बाबांच्या लहान भावाला बनवून दिलं आणि आराम झाला. बाबा मौदा या गावी आले, त्यांच्याकडून तो विधी समजावून घेतला आणि विधीला सुरुवात केली. विधी चालू करताना 21व्या दिवशी बाबांच्या भावाच्या मुलीला अंगावर फोडे आले आणि रक्तपूर वाहू लागले. बाबा त्यांनी बोलावलं बाबाला. बाबांनी म्हटलं मला काही याच्यातलं काही कळत नाही, कारण का ज्या व्यक्तीने सांगितलं होता का खूप विधी कठीण आहे, कोणी जिवंत राहू शकत नाही, राहू शकते की विधी साधली तर, नाही तर जाऊ शकते. त्या शब्दाकडे लक्ष गेली आणि बाबांनी म्हटलं मला काही कळत नाही. आणि त्यांनी म्हटलं, माझ्या भावांनी म्हटलं का तुम्ही त्या मुलीला पहिलं आपल्या डोळ्यांनी बघून घ्या. बाबा गेल्याने पाहिला आणि विचार आला का का करावा. आणि 22व्या दिवशी बाबा मंदिरात गेल्यानं सांगितलं का हे बाबा हनुमानजी, मला आपल्या चरणी विलीन करा, या मुलीला दुःखातून मोकळे करा, असा शब्द ठेवला. आणि 23व्या दिवशी ती मुलगी अंगणात खेळताना बाबांना दिसली. आणि तेव्हापासून बाबांचा इतका प्रेम अतोनात प्रेम त्या भगवंतावर बसला. आणि तेव्हापासून बाबांचा म्हणजे मन डगमगला नाही. कितीतरी संकट आले, यमाला सुद्धा बाबांनी बोलवला, त्या यमाच्या हाताने गळ्यातून फासा काढला. आणि असा जगामध्ये कोणी नाही आहे का त्या यमाला बोलावू शकते, ते बाबा जुमदेवजीने बोलावला. आणि त्यांनी पाहिला का असा कोण व्यक्ती आहे, गोरखनाथला पाठवला का असं तुम्हाला यमाला बोलावणार आणि यमाला असा कोण धर्तीवर व्यक्ती आहे का आजपर्यंत त्यांनी मला बोलावलं नाही. आणि ते आले तेव्हा त्याला दिसलं का सृष्टीचा एक निर्माता एक भगवान आहे बा. आणि लगेच त्यांनी म्हटलं बाबांनी का त्या मुलाच्या गळ्यातला फासा काढा, नाही तर यमपुरी उलटी करू. तर त्यांनी लगेच म्हणलं की मी जातो फासा काढतो, आणि तो मुलगा जिवंत झाला. असे भरपूर अनुभव आहेत, खूप अनुभव आहेत. आपण रात्रंदिवस सांगितलं तरी पण ते खूप अनुभव आहेत. आणि बाबांनी चर्चा बैठक दिली आहे, माझा सेवक अडाणी त्या चर्चा बैठकीत जाईल आणि शिकेल, त्यातून अनुभव घेईल. प्रत्येकाने एक एक अनुभव सांगितला. कधी कधी एखाद्याचा अनुभव 1 लाख मोलाचा होऊन जाते आणि त्या चर्चा बैठकीत जाणे जरुरी आहे. आता परवाच्या दिवशी आमच्याकडे एक बाई आली आणि तिच्या छातीला गाठ आली आणि विचारलं, घरामध्ये 4 मोठे जीव आहेत, मुलगा, सून, पती पत्नी. मी म्हणलं चर्चा बैठकीला जाता का? त्यांनी सांगितलं का आम्ही कोरोनापासून चर्चा बैठकीतच गेलो नाही.
आणि त्या बाईनं म्हटलं का माझी सून जात नाही. अरे, पहिले तुम्ही सासू सासरे जा, सवय लावा आणि नंतर ते सून येईल. हा, तुम्ही मार्ग घेतला, ती अनेकाची मुलगी, तुम्ही पहिल्या चर्चा बैठकीला जा. आणि नंतर मुलांना सुद्धा लग्न झालं, दोन मुलं बाळ झाले, पण त्याग सुद्धा घडवला नाही. म्हणजे असा अलगर्जीपणा करू नका. आम्ही एका गावी कार्यक्रमाला गेलो, लग्न झाल्याबरोबर म्हणजे सासू सासऱ्यांना वाटतंय, पती पत्नींनाही वाटतंय की आपल्या घरी पाळणा हलल्या पाहिजे, पाळणा हलल्या पाहिजे. असं खूप 12 महिने 2 वर्ष होऊन जातात, पण तेच म्हणतात, पण आम्हाला लग्न होता बरोबर त्याग करायचा आहे, हे लक्ष आमचे लक्ष राहत नाही. आणि एक दिवस बाबा त्यांच्या स्वप्नातच गेले आणि तुला असा वाटते म्हणे का माझ्या घरी पाळणा हलला पाहिजे, तुझ्या पाळणा सोडून देतो म्हणे. आणि लगेच सकाळी तो पत्नीला स्वप्न सांगितलं आणि दुसऱ्याच दिवशी कार्यकर्त्याकडे गेले आणि कार्य म्हणजे आम्हाला कार्य घ्यायचे आहेत म्हणून सांगितलं. म्हणजे कितीतरी असे अनुभव आहेत. मुलींना सुद्धा म्हणजे आई वडिलाला सांगितल्याशिवाय घराच्या बाहेर जाऊ नये, आई वडिलाला कोणतीही गोष्ट सांगितल्या पाहिजे. अशीच एक भंडाऱ्याची मुलगी हटवार सेवकाची गणेशपूरची, तिची मैत्रीण, त्या सेवकाची मुलगी अनेकाच्या बरोबर मैत्रीण होती आणि त्या मैत्रिणीनं सांगितलं का वाढदिवस करायचा आहे, तू माझ्या घरी ये. आणि मुली खूप हुशार राहतात ना, पहिलची एक म्हण आहे, सखी पण नाही बरं, सखी केसानं कापते गळा. केसानं कधी गळा कापते का? पण काटतात बारीक होऊन. तर त्या मुलीनं खात रोडवर एक कार आणून ठेवली आणि तिचे मित्र वगैरे असतील आणि त्या कारमध्ये दोन तीन मुलं होते. ही मुलगी काही सेवकाची ओळखत नव्हती आणि त्या मुलीला विचारता गेल्यानंतर तर तुझ्या घरी तर वाढदिवस करणार होती. ते म्हणते नाही, आपण तिकडे रामटेककडेच करू बा म्हणते. आणि त्या कारमध्ये बसवलं आणि या मुलीच्या त्या घुटी टोकपर्यंत ती कार गेली आणि या मुलीच्या लक्षात आला का ही नेतेत कुठं नाही कुठं, मी या मुलांना तर ओळखत नाही, पण बाबा हनुमानजी, मी आई वडिलांना सांगून आली नाही, बाबा हनुमानजी या संकटातून मला वाचवा. आणि ती कार पलटली. पलटली, जशी कार पलटली, पहिल्याच पलटता बरोबर त्या मुलगी सेवकाची खाली पडली आणि तीन चार कारच्या पलट्या झाल्या आणि त्यांच्या हातपायाला खूप दुखापत झाली आणि ते निघाले. आणि नंतर पण सेवकाच्या कसा मनात काही राहत नाही, भोळेपणा राहतात. आणि हीच सेवकाची मुलगी उठली आणि त्या मैत्रिणीला फुका मारू लागली. ती म्हणे तुझं जादूगर आहे म्हणे, तुला काहीच नाही लागलं ना, आम्हाला इतका लागला म्हणे. 4 लाख रुपये लागले त्या मैत्रिणीनं ज्या फसवलं ना एकाच्या मुलीनं, तिला 4 लाख रुपये लागले. म्हणून फसवेगिरी करा नको आणि आपल्या आई वडिलाला सांगितल्याशिवाय राहा नको. दुसरी एक गोष्ट, भगवंत कसा वाचवतो आपल्याला. मौद्याची एक सेविका भंडाऱ्याला दवाखान्यात आली. कितीतरी वेळा मी हा अनुभव सांगितला आहे. दवाखान्यात आली आणि दवाखाना म्हणला का सायंकाळ झाली आणि सायंकाळ होताना ती शहापूरला तिची आई राहते, तिथं शहापूरला ती उतरली आणि उतरल्यानंतर आईला असं वाटतं का माझी मुलगी, माझ्या घरून मुलगी उपाशी जाऊ नये म्हणून स्वयंपाक केला. रात्रीचे 9 वाजले आणि तिचे कार्य 11 दिवसाचे साधे कार्य चालू होते. तिला असं मनात वाटलं का बाबा हनुमानजी माझ्या कार्याची म्हणजे खंडन पडता कामा नये आणि कार्याला कार्य जोडून राहिल्या पाहिजे, म्हणून तेवढ्याच रात्री तिने निर्णय घेतला का मला कार्य म्हणजे गावाला जायचं आहे मौद्याला. आणि त्या आडनारी बसा कमी झाल्या, सुपर बसा खूप आहेत आणि त्या शहापूरमध्ये काही थांबत नाही, थांबल्या नाही. रात्रीचे 9 वाजून गेले, पण एक कार आली ना, आपण नाही का काय म्हणजे वेळेवर काही नाही भेटलं तर कोणत्याही गाडीला हात दाखवतो, आणि ते हात दाखवलं ना ते कार भेटली गुंड्याचीच होती, ते ती होते गुंडे. ती कार गुंड्याची भेटली, ती बाई बसली मुलगा मुलगी घेऊन ना पती घेऊन, आणि शहापूर ओलांडला, पेट्रोल पंप ओलांडला ना कारचे काच लावून टाकला ना चारही चारही लोकांच्या गड्यावर ते चाकू चाकू भाले बिचवे ते लावला आणि तिच्या कानातल्या गड्यातले सर्व काढला सोन्याचा आणि ते पैसे वाचले होते 1000 रुपये तेही हिसकावून घेतला आणि औषध ठेवला आणि 1000 रुपये वाचले होते तेही घेतला. हे खूप म्हणजे मनात अशा तन्मन धनातून मनातून असं तिनं म्हणजे परमेश्वराचा धावा घेतला का बाबा हनुमानजी तुम्ही याच्यातून मला वाचवा, तुम्ही वाचवा, तुमच्या कार्यासाठी मी एवढ्या रात्री घरी जायला निघाली, पण याच्यातून तुम्हीच वाचवू शकता, कोणी वाचवू शकत नाही. आणि जर या शेवकींचा मर्डर झाला तर या मार्गातली शेवकी म्हणजे मर्डर केला आहे बा असा होईल, पण बाबा हनुमानजी तुम्हीच वाचवू शकता. एवढा धावा केला आणि ड्रायव्हरच्या मनात सद्बुद्धी आली आणि तो ड्रायव्हर म्हणू लागला का यांना उतरवून टाका आणि एवढ्या रात्री हे कसे जातील म्हणून 100 रुपये तिकटीला देऊन दिला आणि 100 रुपये ते उतरवला बोरगावच्या बीचातनं खरबीच्या नंतर उतरली ते बाई. आणि जो NTPC ला पिपरीवरून पाणी येते त्या पिपरी त्या NTPC ला साहेबांना सोडून ती गाडी बोरगावला जाऊ लागली आणि ती बाई खरबीकडे वापस येऊ लागली. तर त्या गाडीचे लाईट त्या चेहऱ्यावर पडले आणि मौद्याचा ड्रायव्हर होता त्याचा पांढरीला आहे आणि त्यानं त्या बाईला ओळखलं न वहिनी कुठं गेल्या होत्या. पुन्हा हिच्या मनात असं वाटलं का त्याच गुंड्यानं पुन्हा कार पाठवली असेल आणि तो पतीला म्हणे त्यांची लायसन पहा आणि गाडी नंबर लिहा. आणि त्या बाई अंगणवाडीची मास्तरीने तिला कोणीही ओळखते नाही का, मुलं घरोघरून नेते तर आणि त्यांनी त्या गाडीत बसवून म्हणजे घरी सोडून दिलं. म्हणजे गाडी तेवढ्या रात्री कोणी पाठवलं? भगवंतांनीच पाठवलं आणि तोही ओळखीचा माणूस पाठवलं. तर केव्हा पाठवाल? आपण तत्व शब्द नियमानं वागून तेव्हाच परमेश्वर आपली मदत करणार, अन्यथा करणार नाही. कारण बाबांनी म्हटलं आहे जो सेवक तत्व शब्द नियमान वागल तो माझा भाऊ बनल, अन्यथा त्याचा माझा काही संबंध नाही. कारण कधी कधी का होते, आपल्या चुका जर झाल्या, कितीही तीर्थ बनवला तीर्थ लागत नाही, मग आपण कार्यकर्त्याकडे जातो.
आणि सांगतो, काकाजी, मी तीर्थ गेलो पण आराम लागला नाही, तुम्हीच करून द्या ना. मग विनंती सारखी दिली आहे, प्रार्थना सारखी दिली आहे, चर्चा बैठकीला जायला सांगितलं, आम्ही काना डोळा करतो, घरी राहूनही हवनाला जात नाही, चर्चा बैठकीमध्ये घरी राहून चर्चा बैठकीमध्ये जात नाही. 8 दिवसातून आम्हाला 1-2 तासाची वेळ मिळत नाही का? मिळते. आम्ही टीव्ही पाहतो, मोबाईल पाहतो, पण चर्चा बैठकीत जाल, इथं येऊन बसला तर एक म्हणजे अनुभव ऐकला का त्या संकटातून ती बाई कशी सुटली बा. आता उदाहरण समजा एक म्हणजे शेतामध्ये गायी गेल्या, तिच्या त्या गायीच्या वासरू घरी आहे छोटासा, पण ती गा त्या वासरासाठी एकदम सायंकाळ व्हायच्याच अगोदर अशी खूप धावत येते आपल्या वासरासाठी. तसा परमेश्वर सेवकासाठी धावत येते, धावत येते. कोणत्याही संकटामध्ये परमेश्वर एका क्षणामध्ये धावत येते. दूर नाही जवळ आहे बाबा तुझे गाव, सेवकाच्या दुःखासाठी हळूहळू धावा. म्हणजे परमेश्वर इतका धावत येते. आता एक दिल्लीची गोष्ट, दिल्लीमध्ये एक मुलगा म्हणजे आई वडीलना मुलगा 6 महिने ऑक्सिजन मध्ये होता, ऑक्सिजन लावलेला होता त्याला दवाखान्यामध्ये, मरतही नव्हता आणि जिवंतही राहू शकत नव्हता. आणि अचानक एक व्यक्ती पाहायला गेला अनेक वेळा, आणि त्यांनी सांगितलं का परमात्मा, हा मुलगा 6 महिन्यापासून, डॉक्टर म्हणे घरी न्या, आई वडील म्हणत घरी नेऊन आम्ही का करून बा. तर त्यांनी एक व्यक्ती गेला त्यांच्या रिश्तेदारनं, त्यांनी सांगितलं सगळं काही केल्या पण मुलगा मरतही नाही, जिवंतही नाही ना, ऑक्सिजनवर आहे. तर एक परमात्मा मार्ग आहे, माझा एक मित्र आहे, तर तुम्ही कराल का मार्ग? त्यांनी सांगितलं त्या मुलासाठी आम्ही काहीही करू शकतो. आणि तिथून त्यांनी फोन केला नागपूरला जयदेवजी धांडे, आणि त्याला फोन आला आणि तिथून त्यांनी विनंती, पाणी घ्या म्हणला गिलासामध्ये, बाबा हनुमानजी अशा फूक मारा, 11 वेळानं त्याला पाजा म्हणला. असा आईवडिलांनी एका तासात केला, मोबाईलवर दाखवला, विनंती प्रार्थना पाठवला आणि तो मुलगा चांगला झाला. कसा परमेश्वरांनी वर फोनवर, यांनी नाही पाहिलं आणि त्यांनी नाही पाहिलं, आणि नंतर मंडळातून त्यांना कार्य घेवायला लावलं. म्हणजे कसा परमेश्वर आहे, खूप जागृत परमेश्वर आहे. जागृत ही शक्ती आहे. परमेश्वर शब्दच हा भगवान आहे, शब्दच हा सैतान आहे, असा परमेश्वर आहे. पण कसं पाहिजे, आपले लक्ष 24 तास त्या परमेश्वराकडे पाहिजे. हा दिसते, हा आपला घर आहे, शेती आहे, हा आपला नाही आहे. जो दिसत नाही तो आपला आहे, जो दिसत नाही तो आपला आहे. परमेश्वर दिसते का? तो आपला आहे. घर दिसते, शेती दिसते, हा माझा भाऊ आहे, हे माझी बहीण आहे. पण दुःखाच्या शिरी तुम्ही म्हणा रिश्तेदाराला का 4 दिवस दवाखान्यात राहा, कोणी राहायला तयार होत नाही, हात जोडतात, नाही बाबा मला काम आहेत म्हणतात. पण परमेश्वराचा तीर्थ, परमेश्वर धावून येतो, प्रत्येक कार्याला परमेश्वर धावून येतो. मग आपल्याला कसं वागायचं आहे?
आपण कशासाठी आलो या जन्माला, या पृथ्वी तलावर? कुठून तुम्ही आल्या, कुठे तुम्ही जाता, नाव काय आहे तुमचे, कुठे तुम्ही राहता, कुठं जायचं आहे ना, कुठून आपण आलो आहोत? अहो, किती धन संपत्ती आपण कमावलो तरी मुलगा ना सून म्हणणार आहे, एकही मणी का इथभर जागा इकडे तिकडे एखाद्या भावाकडे सरकली तर झगडे खूप होतात. म्हणून कामापुरता झाला. बाबा, डॉक्टर साहेबांनी म्हटलं बाबांना, बाबा आता तुम्ही काम बंद करा, भगवत कार्याकडे वळा. तुमच्या जर मुलांना सुनांना ते कमावतील, तुम्ही भगवत कार्याकडे वळा. आणि तेव्हापासून बाबा भगवत कार्याकडे वळले. कोणीच नाही कोणाचा. जेव्हा आपली एक मैत जाते, प्रेत जाते स्मशान घाटामध्ये, ते म्हणते त्याची मंजिल तो तेरी यही थी, क्या किया आते आते अपनों ने ही जला दिया घर जाते जाते. तुमचाच मुलगा तुम्हाला पेटवते आणि घराला वापस येते, येते ना? म्हणून भगवंताचे कार्य करा, धन दौलत काही कोणाच्या सोबत येणार नाहीये आणि फालतू झगडे करा नको. बाबांनी शेवकिनीला सुद्धा म्हटलं आहे का, माझी शेवकीन सती रेणुकापेक्षा कमी नाही. का बरं असं उगेच म्हटलं असेल का? हा, काहीतरी सत्व आहे तुमच्यामध्ये. सती रेणुकेची उपमा दिली आहे बाबांनी, त्याप्रमाणे आपल्याला वागवायचं आहे, मर्यादेने राहायचं आहे, मर्यादेशील राहायचं आहे. एवढा कपडा आपल्याला अंग झाकण्यासाठी दिलेला आहे, आपल्या मुलाबाळांना सुद्धा म्हणजे चांगली वळण लावायची आहे. तुम्ही जर चर्चा बैठकीला नाही जाल तर तुमचे मुलं जातील ना? आम्ही मार्गात येतो, जेव्हा कार्य घेवायला जातो कार्यकर्त्याकडे, तर कार्यकर्ता म्हणतात धागे दोरे सोडून या. आणि मार्गावर आल्यावर धागे दोरे बांधतो, गोपच हो बाई म्हणते, गोपच हो. पण तो एक धागाच आहे आणि याच्यामधूनच आपल्या चुका होत्यात. कार्यकर्ता सांगतात का तुम्हाला चर्चा बैठकीमध्ये यावं लागेल, जुने विचार सोडावा लागेल. आम्ही जुने विचाराकडे चाललो पुन्हा. 5 शनिवार जातो मौद्याला, हा, मग जेवणच कबुललो बाई, असा तसा नको. ह्या गोष्टी नको. तुम्ही दररोजही केल्या तरी परमेश्वर काऊन येता म्हणणार नाही. 12 12 वर्षही नाही गेल्या तरी का बरं आल्या नाही. तुमच्या जवळच बाबांनी परमेश्वर दाखवलाय, दाखवला आहे ना? मग कसं राहायचं? बाबांनी ध्येयाने एक परमेश्वर माना म्हणून सांगितलं. जसा हा मानव मंदिर बांधल्या, लोहा घेऊन आणला 1 लाखाचा, तर अंगणामध्ये फेकून दिला या रोडवर फेकला. पण सोनं 1 ग्राम घेऊन आणले असाल तर पेटीमध्ये ठेवल्या ताला लावून. कायसाठी? तो किमती आहे आणि त्या किमतीसारख्या बाबांचे तत्व शब्द नियम आहेत. म्हणून बाबांनी सांगितलं का ह्या जो सोनं आहे त्या सोन्यापेक्षा इतका उंच म्हणजे हा आपला मानव धर्म आहे. आकाशापेक्षा उंच आहे आणि समुद्रापेक्षाही खोल आहे. तुम्ही पाहायला जाल तर आकाशातल्या चांदण्या तुम्हाला हाताला लागतील आणि इतका खोल आहे तर समुद्रामध्ये हाताला तुमच्या मोती लागतील. एवढा सुंदर आपला मार्ग आहे. पण आम्हाला सवयच पडली.
कहाँ गए थे, काही नाही, क्या लाए थे, कुछ नहीं. आपण इकडं आहे तो इकडं सोडतो, इकडं इथं तरी शेवटीने एका एका ठिकाणी बसले आहे. नाही तर आम्ही प्रत्येक गावामध्ये पाहतो तर यात्रा जत्राच लागली, चर्चा बैठक चालू झाली रे झाली तर ते दुकाना दुकानामध्ये असेच फिरत राहतात. मग कशासाठी हे लाखो रुपये खर्च केल्या? ह्या चर्चा बैठकीसाठी केल्या आणि 1-2 तासाचा पुन्हा या चर्चा बैठकीला उशीर झाला. सांगणाऱ्यांनी पुन्हा जास्त सांगितले असते, सांगितलं असतं ना. बाबा हनुमानजी आले ना, अंगण सोन्याचे झाले. तुमची आमची परिस्थिती खूप खराब होती, खूप खराब होती. महिन्याला महिना पैसा पुरत नव्हता, खायला पायलीचा भात म्हणजे संपत होता. आता अर्धा सेर तांदूळ मांडला तरी भातच नाही संपत. संपते का? या टाइमच्या त्या टाइमला एवढी कृपा महान आहे. पैसा तुमच्या कोणासमोर, बाबांनी एवढी सुद्धा हमी घेतली का माझा सेवक कोणासमोर हात पसरवणार नाही, गरीब आणि दुःखी राहणार नाही. मग आम्ही वैदाला आणला, कोंबडे बकरे दिला, घराची बांधणूक केला. त्यानं म्हणलं का हो? तो म्हणते माझ्यापेक्षा वरचा वैद भेटला म्हणते तर माझी काही चालतच नाही म्हणते. हा? मग कशाला वैद? वैद की पैसे, फक्त पैसे लुटायचं काम आहे वैदांचा. म्हणून भगवत कृपा, हवन करायला जा, चर्चा बैठकीला जा आणि ध्येयाने एक परमेश्वर म्हणा. तुम्ही कुठेही जात असताना माझा भगवान माझ्याजवळ आहे हा शब्द ठेवा. माझा परमेश्वर माझ्याजवळ आहे असं नक्कीच ठेवा. नाही तर मग मी जातो बाई, भेटते का नाही, भेटते का नाही का, इथं जातो तिथं जातो. आम्ही एक सांगतो, मसली या गावी नवव्या हवनाला गेलो होतो साठवणे बाई बरोबर मसलीला. तर ते एक बस आहे 5 वाजे, ती निघून गेली होती. नदीमध्ये लोक भेटले का बस गेली. आम्ही आला पिपरीला, काही साधन नाही आहे म्हणत, काहीच साधन नाही आहे म्हणत. आणि गोवरीच्या बाजाराचा दिवस, ते बैलाचे बैल विकणीवाले ते रस्त्याने भेटले ना आम्हाला त्या पिपरीच्या बड्डावर. आला इकडे चिचुलीपर्यंत. उजेडी रात्र होती, उन्हाळा दिवस होता. जवाहरनगरला जातपर्यंत म्हणजे घरीच जातो म्हणला. पण त्या परमेश्वराची कृपा, रात्रीच्या वेळेस म्हणजे तो 7 वाजले असतील बहुतेक, ते एक मेटॅडोर आला पिपरीवरून आणि आम्हाला बसवलं आणि त्या पेट्रोल पंपला सोडून दिलं. कशी कृपा आहे! तुम्ही त्याच्या चरणी मेल्याच्या वचन दिला. अहो, जपी तपीला भगवान नाही भेटला, भेटला का? ज्याच्या जटाधारी जमिनीला लागला, हिमालयात गेले, हा जंगलात पहाडात गेले, पण भगवान नाही भेटला. आणि भेटला असेल तर त्याने तात्पुरता आपल्या जवळ ठेवला, पण दुसऱ्याचे दुःख दूर केलं नाही आणि करताही आले नाही, कारण का त्यांचा मोह माया कुटुंबाच्या दूर झाले नाही. आणि बाबाला तो महात्मा आपल्या बाबाला साधू मिळाला होता. जेव्हा बाबा हरिकेश ऋषिकेशला, हरिद्वार ऋषिकेशला गेले, त्या व्यक्तीने म्हटलं होतं का त्या मंदिरामध्ये तुम्ही नमस्कार केला नाही, अपमान झाला. बाबांनी म्हटलं, चांगला प्रश्न विचारला तुम्ही, कारण त्या देवाला सांगा म्हणे का नागपुराहून पाच सहा लोक आले, त्यांनी नमस्कार केला नाही, तो देव मला विचारल म्हणे. आणि त्यांनी म्हटलं, खरंच तुम्ही परमेश्वराला ओळखता. मी हरिद्वार ते कन्याकुमारीपर्यंत गेलो, पण तुमच्या ध्येयाच्या व्यक्ती मी पाहिलो नाही. खरंच तुम्ही परमेश्वराच्या ओळखीचे आहात. हो, अनेक वेळा म्हणू शकते.
नाही का? तर असा परमेश्वर आहे आपला. बाबांनी, आईने, बाबा आई परिस्थिती नसताना जगाचा सायंटिस्ट आईने बनवलं आपल्या मुलाला. आम्ही का बनवू शकत नाही? आपल्या पुढे आपली दैवी शक्ती म्हणजे एवढी कृपा आमच्या जवळ दिलेली आहे का एका क्षणामध्ये दुःख दूर करते. ती दैवी शक्ती, तो परमेश्वर तुमच्या आमच्या जवळ भेटून दिला. आम्ही कुठं म्हणजे त्या भगवंतासाठी कुठं गेला नाही, घरातच म्हणजे सेवा घेतली आणि बला मिटली. तशासारखा म्हणजे भगवान आपल्या जवळ मिळवून दिला. आईनं घडवलं आणि आम्ही काय घडवू शकत नाही? अरे, जरी नोकरी नाही लागली, पण बाबाच्या विचारानं तो मुलगा चालला पाहिजे, असं तुम्ही घडवा. आणि बोलणारे असतील, वेळ झाली असेल, आणि बोलणारे असतील, वेळ झाली असेल, एवढेच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि सर्वांना माझा नमस्कार.